जोडप्या जोडप्याने शोधू राहिले.
हा, शोधून राहिले म्हटलं तर चालते.
बॉस त्या जोडप्याला पाहू राहिले का शोधत आहेत काय म्हणा लागत?
काय म्हण तुला जे जे तुला सोपं जाईल.
अजून टाकते काय? त्या जोडप्याला
बॉस त्या जो- जोडप्याला शोधत
आहे. हात नाही करायचं असं, खाली बोलून असं थोडंसं काय मान आहे, जास्त एवढी नाही.
स्तोत्र होऊ राहिला आता येतो.
थोडं असं करायचं.
तो
हे आहे. ठीक आहे.
ऍक्शन म्हणा.
ऍक्शन.
बॉस त्या जोडप्याला शोधत आहे.
कोण शोधत आहे?
कोण शोधत आहे?
अरे यार, मी त्याला म्हणून राहिली की अर्ध वाक्य बोलला ना, म्हणून वाटलं की कोण शोधून राहील बाळा. असं बोलला की का की बुवा अं, काय यार बॉस, आपले गरीब माणसं सगळेजण त्या जोडप्याला शोधून राहिले.
बॉस, बॉस आपले गरीब माणसं सर त्या जोडप्याला शोधू राहिले बरं.
आता असं कसं बोलला?
ए, खाली मुंडी करून बोल बाबा.
कसं करावं?
मरतो आता मी.
चला ऍक्शन.
ऍक्शन.
अरे नाही भाई, हे काम मुश्किल.
परफेक्ट आलो होतं. जाते नाही आपले सगळे वाईट दिवस निघून जातील, चांगले दिवस येतील आपले. एवढं टेन्शन खाली घेता? मी हाव ना तुमच्या संग, मी असल्यावर खाली एवढं टेन्शन घेता?
अहो तू आहेस म्हणून तरी थोडासा जीवाला दिलासा आहे, थोडासा भरोसा आहे की रोज कोकणाची भाषा.
अहो तू आहेस म्हणूनच तर टेन्शन. ऍक्शन.
बॉस.
आता हे आले.
दिमागात दे करताय काय लावलं तुम्ही? हा काय लावलं? हा काय लावलं?
भाई आपला बिझनेस चालू चांगला चालू आहे. नाही बॉस, गलती झाली गलती.
तरी वाटलं ते का एक हात लावून ठेवून असं काय तर मला
हात लावला नव्हता पहिले त्यानं.
बावीसच आहे याच्यात, लवकर घ्या. ऍक्शन.
नाही बॉस, नाही, गलती झाली.
ऍक्शन.
भाऊ तो दोन दिवसापासून दिसला नाही.
भाऊ कामाला गेले.
बॉस आता.
ऍक्शन.
बॉस तिकडे नको पाहू ना तुम्ही.
बस ते हात मागं होते बांधले.
तू भेला तू भेला का नाही तू धसला तुला.
खालीच पाहू राहिला. अरे तुला सांगितलं तर बोला लागेल ना मला.
हा.
हिरे गायब करण्यात त्याचा आता आहे ना.
म्हणजे बॉस हिरे गायब करण्यात त्याचा.
हसू नका ना, हसू नका ना.
अरे हा जाऊन लटकू काऊन राहिला होता ती.
तो दोन दिवसापासून दिसला नाही.
ए, इज्जत से नाम ले तो नहीं वो बोल.
काय असं का भाऊ तो दोन दिवसापासून दिसला नाही काय?
आता आता
अरे असंच घेत ना रे. अरे हा घेऊन राहिला वाटते तिच्यात. चल घ्या ऍक्शन कर.
ऍक्शन.
भाऊ तो दोन दिवसापासून दिसला नाही.
अरे काही काही सास घेते का ते?
हा, बॉस सामने व्यक्ती
एडिट याच्यात नाही करू ना.
चल कॉल कर त्याला.
हा, शिकवता का?
पकडा पकडा.
तुम लोग अंडों से बाहर निकल
निकलने से पहिले खुद जान लो.
यार काहीच नाही केलं यार, पण मला समजून नाही आलं की ते लोक माझ्या मागं काहून लागले. कुठे पाहू मी आता, कुठे राहू, काय करू मी या?
रजिस्टर घरे.
अरे बा, चष्मा लावून पाहून पडशील ना बाबा.
ही पुरा खाली पाहिजे मग आता असा.
कापशी तलावावरचा शूट.
खाली पाय, इकडं पाय, असं असं जरा कन्फ्युज आहे.
सीन मध्ये पुढे खाऊ काय?
आणलं कोण आरामात यायचं.
हा चष्मा लाव.
गोंडे वाटले पाहिजे.
तर Hira the unknown story part two याचं शूटिंग हे अकोल्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यात आलं. असं या सर्व ठिकाणी भाजी market, bus stop, railway station सर्व ठिकाणी याचं शूटिंग घेण्यात आलं थोडं थोडं आणि खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर असं म्हणा एक व्हिडिओ नाही, शॉर्ट फिल्मच बनली आपली आणि एकदम झकास जबरदस्त आणि ॲक्शन सस्पेन्स स्टोरी आहे. तर सर्वांनीच पहा आणि कमेंट करून सांगा पण कशी वाटली. तर
आम्ही गेलतो व्हिडिओ शूटले.
किती उशीर झाला व्हिडिओ शूटले.
हे समोर दोन गाड्या, हे तिसरी, हे पा-
हे चौथी गाडी.